आजचा मेळावा मातंग आणि बौद्ध समाजाचा फक्त पाथरी तालुक्यापुरता होता. फक्त फक्त पाथरी तालुक्याचे आपली उपस्थिती पाहून आणि आपली एवढा सोयाबीनची काढणी चालू असताना बी आपण एवढे मोठे संख्येने या ठिकाणी आलात, त्याच्यामुळे मी आजच जाहीर करतो की आपला विजय कोणी रोखू शकत नाही. मित्रांनो, आता सध्याच्या राजकारणामध्ये अनेक वक्त्यांनी आपले या ठिकाणी विचार मांडले आणि लोकशाहीमध्ये एक मोठी ताकद दलित, मुस्लिम, मातंग हे समाजाची आहे. मग मागच्या दहा वीस वर्षापासून मुस्लिम समाजाचं मतदान बरोबर एका बाजूलाच चालला, पण आमच्या मतदानामध्ये कुठंतरी एका बाजूने चाललंय. मी पाथरी मतदारसंघाची राजेश घोडे साहेब, मी एक आकडेवारी काढली की पाथरी मतदारसंघामध्ये जातीनिहाय सगळ्याचं मतदान काढलं, मराठा समाजाचं काढलं एक लाख पस्तीस हजार आहे, मुस्लिम समाजाचा काढला बावन्न हजार आहे, बौद्ध समाजाचा काढला तेहतीस हजार आहे, मातंग समाजाचा काढला सतरा हजार आहे, आणि त्याच्यानंतर मग माळी समाज आहे, धनगर समाज आहे, इतर समाज आहे, सर्व समाजाचे आकडे काढले. आज देशामध्ये सर्व पक्ष एकत्र येऊन या जातीवादी शक्तीच्या विरोधामध्ये लढण्याची आज सगळ्याची इच्छा आहे. आपलं जे मतदान आहे हे मतदान जातीवादी शक्तीच्या विरोधामध्ये हरविण्यामध्ये मोठं योगदान आणि मोठं एक पासंगचं काम करणार आहे. पण हे मतदान तिसरीकडे चाललं आणि त्याचा फायदा जातीवादी शक्तीला आला. आता तेहतीस हजार मत आपला आहे समाजाचा, बौद्ध समाजाचा, साठ टक्के सत्तर टक्के अठरा हजार मतदान आपण लोकसभेला बाजूला टाकलं. कोणाच्या पारड्यात पडलं, कोणाचेच नाही. याच्या आधी आपण बघितलं, इतिहास बघितलं तर तसंच चालू आहे. एका बाजूला आपण म्हणतो की जातीवादी शक्तीला रोखायचं, कारण की देशात आणि राज्यात हे देशामध्ये जातीवादी शक्ती दिवसेंदिवस वर डोका काढत आहे. समाजा समाजामध्ये दरी निर्माण करून पुन्हा सत्तेवर येण्याचा यांच्या कारस्थान आणि यांचे षडयंत्र आहे. याला आता हिंदू मुस्लिम दंगलीचा खेळ जमाना तर मराठा आणि ओबीसी मध्ये भांडणं लावायचं काम चालू आहे. आता मुजाहिद खासामने किती मस्त भाषण या ठिकाणी केलं की आणि किती मुसलमानाला उचकिण्याचं काम केलं तर कोणी मुसलमान हातात दगड घेणं.
की यांचा एक मोठा अजेंडा. आणि मित्रांनो, याला आता हे लोकशाहीमध्ये जे आपल्या बाबासाहेबांनी अधिकार दिले, हे शक्तीतूनच आपण ह्याला हे शत्रूला मारण्यासाठी काठी कुऱ्हाडी बंदूकची गोळीची आवश्यकता नाही, फक्त एक बटन यांच्या विरोधात दाबायचं. हे शत्रूला हरवण्यासाठी आम्हाला बूथवर जायचं आणि आपलं मतदान पाकू द्यायचं नाही, आपलं मतदान पाण्यात घालायचं नाही, आपलं मतदान हे जातीवादी शक्तीच्या विरोधामध्ये एकत्र करून ह्या ठिकाणी टाकायचं. आज बरेचसे आता पाथरीमध्ये बघितले, हौसाचा दोन महिनेच आहे, याचा किती राहिला आता दीड महिना. पूजा आचारसंहिता लागली की हे मुख्यमंत्री गेले, सरकारही गेले. तुम्हाला भरोसा आहे की सरकार येईल म्हणून? आहे का? बिलकुल नाही. कोणाला विचार आहे सरकार पुन्हा येणार नाही. म्हणून मला आपल्याला विनंती करायची की आता उमेदवारी अजून जाहीर झाली नाही. महाराष्ट्रात कोण्याच पक्षाने या ठिकाणी आता उमेदवारी दसरा झाल्यानंतर सगळे उमेदवारी सगळे पक्ष या ठिकाणी जाहीर करतील. पण आदरणीय पवार साहेबांसोबत मी कायमस्वरूपी राहिलेलो एक कार्यकर्ता आहे. ऐंशी पासून त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं. जसं मुजाहिद खासाबने सांगितलं की मी ब्याण्णव त्र्याण्णव ला नगराध्यक्ष पाथरीच्या असताना नामांतराचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी गेलं. ते कालखंडामध्ये रामदास आठवले पवार साहेबांसोबत होते. त्यांची सातत्याने कॅबिनेटमध्ये मागणी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं नामांतर करावं, नाव द्यावं. आणि त्यावेळेस पवार साहेबांनी सांगितलं होतं की सत्ता गेली तरी चालेल, मी नाव देणारच. म्हणून सर्व जाती धर्माला घेऊन देणारा असं नेतृत्व शरदचंद्रजी पवार. मित्रांनो, म्हणून आपल्याला येणारे विधानसभेला हे सत्ता परिवर्तन तर अटळ आहे, पण जास्त अधिक मताने आपल्याला उमेदवार या ठिकाणी निवडून आणायचे. आणि असे लोक जे जे पैशाचे जीवावर ह्याला फोड त्याला फोड, ह्याला दोन लाख ह्याला पाच लाख, आता कसं आहे चार दोन दिवस हे बी लोक हातामारून घ्यालेत,
पुन्हा वापस मागते.
पुन्हा वापस येणार.
नाही नाही, लोक नाही जमले तर वापस बी पैसे दिलेले.
<laughs> असं म्हणजे हे काही कार्यकर्ते नाही, हे लोक कसे आहेत माहितीये का? आता काही बोलता येत नाही माझ्या शब्दामध्ये. असे असे लोक कालपर्यंत बसलेत, पुन्हा सगळे इकडे येतात, आता चार फायदे, पुन्हा दुसऱ्याच्या मार्फत आम्हाला निरोप द्यायला, जरा फायदा निकाल निकालने देऊ ना. आता काय म्हणायचं असे लोक.
तर मला आपल्याला हे सांगायचं आहे की आपण एक मोठी ताकद आपली आहे, हे ताकद विसरता कामा नये. तुम्हाला मी एक मत बाबासाहेबांनी दिला आणि गावातला पोलीस पाटील असेल किंवा देशमुख असेल किंवा खानसाहेब असेल किंवा रावसाहेब असेल त्याला मी एक मत देतो. तुम्हाला एक मत आहे आणि मला दहा मत आहे असं नाही. हे देशाची लोकशाही मजबूत आहे, म्हणून हे मताची ताकदीने आपण बदल करू शकतो. म्हणून आपल्याला येणारे विधानसभा, आता कालचे लोकसभेला मुस्लिम समाजाने एवढ्या मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान केलं. आता आपल्या इकडे मशाल होती, शिवसेनेचे उमेदवार होते, पण ते भारतीय जनता पक्षाचे उद्धव ठाकरे विरोधात होते, त्यांच्या बाजूने पडले होते. पण मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान पूर्ण महाराष्ट्रामध्ये मशालीला केलं. कारण की भारतीय जनता पक्षासोबत जे जे जाईल त्याला धडा शिकविण्याचे, कारण की सर्वात जास्त हे शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष हे जातीवादी पक्ष, हे समाजा समाजामध्ये तरी निर्माण. आता काल तुम्ही बघितलं असतं राज्याचे माजी म्हणजे आता सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुस्लिम मताला मत जहाज सांगतात. काय शब्द उपते तुम्हाला असं बोलायला? कोणाचं मत जहाजी मत आहे, कोणाचं मत हिरवं आहे, कोणाचं मत निळं आहे, कोणाचं मत भगवं आहे. अरे आमचं मत तुम्हाला घरी पाठविण्याचं आहे. म्हणजे अशा प्रकारचं समाजामध्ये एक विष परिमाण मतदानाचे मार्ग ज्या ठिकाणी याला संधी मिळेल त्या ठिकाणी जातीवादाचा रंग देण्याचं काम करतात. आज शेतकऱ्याची काय दुर्दशा आहे. आज पंधराशे रुपये महिना लाडकी बहिणीला आम्हाला दिले, पटकन तेलाचे भाव वाढविले, खोबरे ते म्हणजे खोबऱ्याचे भाव वाढले, किराणा मालाचे भाव वाढले, शेंगदाण्याचे भाव वाढविले. पंधराशे रुपये इकून द्यायले आमच्या तिजोरीतून लोकांचे म्हणजे जीएसटी कोण आणि पुन्हा अजून वापस घ्यायले. आता कोणीतरी सांगितलं भाषणामध्ये की हॉटेलचे खाण्यावर बी जीएसटी आहे. नवीन नवीन जीएसटी आला. राजेश घोडेजी, आम्ही एक मुंबईचे एक हॉटेलमध्ये आम्ही नेहमी जेवायला जातो, शालीमार हॉटेल, त्या ठिकाणी जेवायला गेलो आणि नवीन जीएसटी लागू झाला. चार पाच लोक आमच्या सोबत जेवायला नेहमी राहायचे, तर त्याने बिल जरा थोडा, मी बोले इतकं बिल वाढवून इतना बिल बढ़ा के कैसा लाए? तूने बोले जीएसटी है. बोला जीएसटी? तो वेटर बड़ा होशियार था, उन्हें बोला साहब आप भी जब भी खाना खाने को आएंगे ना, नरेंद्र मोदी और फडणवीस भी आपके साथ खाएंगे, उनका भी बिल आपको देना पड़ेगा. अरे मैं बोला दोनों तो शाकाहारी है, मेरा तो मांसाहारी है.
इसको तो जीएसटी कम करो, बोले नाही. म्हणजे सांगायचा उपयोग असा आहे की प्रत्येक गोष्टीला याने जीएसटी, मेलेले माणसाचे कफनवर बी जीएसटी लावलेली. तुम्ही एक छटाक साखर घेतली तरी जे इतकं मोठा टॅक्सचा पैसा हे सरकारच्या तिजोरीमध्ये याला आणि अर्धा पैसा केंद्रात, मग केंद्र कोणाला द्यायचं, ज्या ठिकाणी आपला सरकार आहे त्या ठिकाणी द्यायचं. तर मित्रांनो, मला एवढाच आपल्याला म्हणायचं आहे की आपलं भविष्याचं राजकारण कसं करायचं, फुले शाहू आंबेडकरच्या विचाराने आपल्याला पुढे जायचं. फुले शाहू आंबेडकरच्या विचाराने मायावतीने उत्तर प्रदेशमध्ये तीन वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण आज ते मायावतीला बी सुद्धा ह्या ठिकाणी वेगळ्या मार्गाने, जसं काही नेत्याला ईडीच्या दबाव खाली धवसा देऊन आपल्या पक्षात घेण्यात आला, तसंच बहीणजी को भी डरा धमका के खामोश बिठाया. जे कोणी यांच्या विरोधात बोलत त्याला मधी घालायचे, काही खोटे नाटे केसेस लावायचे, काही त्याच्या मागे कुणाला लावायचे, अरे कोणी बोलायचं नाही. तर मित्रांनो, हे काय चाललंय देशामध्ये, ह्याला कुठं ना कुठं तरी आपल्याला रोखण्याचा मार्ग एकच आहे, ते मार्ग आहे आपला हत्यार वोट. आणि हे वोटच्या माध्यमातून आपण राज्याची सरकार बदलू शकतो. कारण की सरकारने शेतकरी असेल, दीनदलित असेल, अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल, शेती करणारा समाज असेल, सर्व समाज हे सरकारला कंटाळलेले आहे. एके आयबीचे इंटेलिजन्स ब्युरोची रिपोर्ट मला मिळालेली आहे, मी माहिती घेतली एके मित्राकडून, एकशे चौऱ्याण्णव जागा महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये येणार, एकशे चौऱ्याण्णव जागा वाढू शकते पण कमी होऊ शकत नाही. अशी परिस्थिती हे महाराष्ट्रामध्ये आज निर्माण झालेली आहे. याच्यामध्ये आपला बी वाटा पाथरी विधानसभा मतदारसंघ हे नेहमी शरद पवाराला मानणारा एक मतदारसंघ आहे. ऐंशी पासून चरखेच्या चिन्हावर दगडूबा पाटील झोडगावकर निवडून आले, दिगंबरराव वडीकर निवडून आले, मी घडीच्या चिन्हावर निवडून आलो. हे पवार साहेबाला मानणारा असा मतदारसंघ आहे. आणि भविष्यात आपल्याला महाविकास आघाडी मला महाविकास आघाडीच्या रूपाने हे राज्यामध्ये पुन्हा सत्ता परिवर्तन आपल्याला घडवून आणायचे आहे. आणि हे सत्ता परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, आपलं सर्वांचं योगदान मला याची अपेक्षा आहे.
आणि भविष्यामध्ये आज तुमचा आमचा नाता एवढंच पुरता राहणार नाही. हे मतदारसंघाचे नेतृत्व करण्याची आपण सर्वांनी जर संधी दिली, मग हे मतदारसंघाच्या दलित, शोषित, पारधी, वडर सगळे समाजाचे आपण मेळावा गेलो आणि कोणता समाज माझ्या विकासापासून वंचित राहणार नाही याची गवाही आणि याची दक्षता मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यामध्ये सर्व समाजाला न्याय द्यायचा, सर्व समाजाचे काम करायचे, सर्व समाजाचा विकासात्मक दृष्टीने पाहायचं. मतदान झालं की आपलं नातं समजलं असं समजायचं नाही मित्रांनो. इथून पुढे आपल्याला अजून जोमाने काम करायचे, जोमाने आपण एकोपा ठेवायचे, जोमाने आपापले जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, आपली अशीच मूठ बांधून ठेवायची आणि पाथरी मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या रूपाने मला मतदान करून मला या मतदारसंघाचा नेतृत्व करण्याची संधी आपण सर्वांनी द्यावी अशी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.